ना मोठं सैन्य, ना तोफा, ना राजेशाही सत्ता, तरीही तोरण्यानंतर इतिहासाची दिशा बदलली. हा भाग एखाद्या एका किल्ल्याची कथा नाही, हा आहे त्या क्षणाची गोष्ट जिथे Swarajya फक्त स्वप्न राहिलं नाही. आज आपण पाहणार आहोत तोरण्यानंतर खरंच काय बदललं. तोरणा जिंकला, पहिला विजय मिळाला, पण खरी गोष्ट त्या विजयाची गरजात नव्हती. ती होती त्या शांततेत जी त्यानंतर पसरली होती. Shivaji Maharaj शांत होते, मावळे बदलले होते आणि सह्याद्री जणू काहीतरी नवं पाहत होता. त्या विजयाने आत्मविश्वास वाढला, फक्त शिवबाचा नाही, मावळ्यांचा आणि सामान्य माणसांचा. गावोगावात बातमी पोचली, आपला राजा आहे, तो लढतो पण आपल्या लोकांसाठी. लोक मदतीला आले, कोणी वाट दाखवली, कोणी अन्न द्यायला, कोणी रात्रीचा आसरा द्यायला. आज आपण मागे वळून पाहतो तेव्हा लक्षात येतं, हा विजय फक्त तलवारीचा नाही, तो विश्वासाचा होता. स्वराज्याला पहिल्यांदाच जनतेची साथ मिळाली होती. पण आता एक गोष्ट स्पष्ट झाली होती, फक्त धाडस पुरेसं नव्हतं, फक्त अचानक हल्ले नाही, तर योजनाही गरजेची होती. शिवाजी महाराजांचे लक्ष गेले कोंढाण्याकडे. पुण्याच्या रक्षणासाठी, स्वराज्याच्या मध्यासाठी येथे लढाईपेक्षा निवड महत्त्वाची होती. कोणावर विश्वास ठेवायचा, कोण जबाबदारी पेलू शकता. आणि तेव्हा तानाजी मालुसरे हे नाव कुठे गाजलं नाही, पण शिवाजी महाराजांच्या मनात ते ठाम उभं राहिलं. मोठे युद्ध झाले नाही, गर्जना नव्हती, डंका नव्हता, पण Swarajya वाढत होतं चतुराईने, गनिमी काव्याने, समजुतीने आणि कधी मैत्रीने. काही ठिकाणी तलवार नको होती, काही ठिकाणी शब्द पुरेसे होते. Swarajya गोंगाटात नाही, शांतपणे उभं राहत होतं. आज आपण समजतो, पण त्या काळात ही शांत वाढच सगळ्यात मोठी ताकद होती. पण शांतता कायम राहत नव्हती. आदिलशाहीने पाहिलं आणि ओळखलं, हा केवळ बंडखोर नाही, हा धोका आहे. पुण्याच्या जवळ, सह्याद्रीत आणि जनतेच्या मनात. आता Shivaji Maharaj फक्त किल्ले जिंकत नव्हते, ते साम्राज्यांना आव्हान देत होते आणि यात संघर्ष अटळ होता.